Audio Jungle.
Tej Prabhu news मध्ये स्वागत. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, रेवदंडा, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड यांच्यातर्फे आदरणीय पद्मश्री डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी आणि आदरणीय रायगड भूषण डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली कणगला येथे वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन कार्यभाग दिनांक रविवारी अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ ते अकरा वाजूपर्यंत, स्थळ कणगला के I D B औद्योगिक वसाहत, कणगला येथे संपन्न होणार आहे. तेज प्रभू न्यूज, कणगला.